हो, खाली गेला. हे डायव्हर्जनमुळे ना कधी कधी फसायला होतं.
आता प्रॉपर दिसत असेल. सो पावसाळ्यामध्ये खूप छान असेल, थंडीत तर धुकं असेल.
गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. चला निघूया नवीन परिक्रमेला. सो आज आपण चाललो आहोत कल्याणजवळ, म्हणजे कल्याण नाही बोलता ना, भिवंडी, सोनाले गाव. शंकराचं मंदिर आहे एक छान, जवळच आहे. अं, इकडनं हार्डली ट्वेंटी किलोमीटर असेल. सो इकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि मग टुवर्ड्स नाशिक हायवे, म्हणजे आपण कसारा इगतपुरी नाशिकला जातो ना, त्या रोडवरतीच आहे ते. थोडंसं आतमध्ये असेल, मे बी हायवेपासून तीन चार किलोमीटर वरती आहे, डोंगरावरती. आणि छान लोकेशन आहे, म्हणजे मी भरपूर वेळा बघायचो ते जाताना. तर हा आहे नाशिक हायवे, नाशिक हायवे म्हणू शकता, कसारा हायवे म्हणू शकता. सो लास्ट थोडे दिवस मी <clears throat> थोडा जास्तच बिझी होतो, त्यामुळे राईडला निघता नाही आलं, परिक्रमा करता आली नाही. आणि म्हटलं आज जरा जवळच्या जवळ कुठेतरी जाऊन येऊया. आणि आपल्या आसपास एवढी चांगली ठिकाणं असतात ना, जी एक्सप्लोर्डच नसतात आपल्याकडनं, आपण फक्त लांबची ठिकाणं बघत असतो. सो एक क्युरोसिटी होती मला नेहमी की कुठल्या मंदिरावरती काय आहे. सो मंदिराचं नाव आहे दिंडीगिरी मंदिर, शंकराचं मंदिर आहे. दिंडीगिरी म्हणतं, कोण दिंडेश्वर म्हणतं. सो भरपूर नावं आहेत. आणि तिथे दोन तीन देवळं आहेत आसपास. एक देवीचं मंदिर पण आहे आणि एक पातालेश्वर म्हणून शंकराचं मंदिर आहे, ते तर खूप जुनं आहे. सो ट्राय करू कव्हर करायचं. आता तरी थोडं बेरेबल आहे, पण जर अकरा साडे अकरा नंतर जर तुम्ही निघाल तर अक्षरशः चटके बसतात आणि एवढी धग लागते उन्हाची. हा बघा तो डोंगर आपला कट केलेला.
आता तर मला अजून कट केल्यासारखं दिसतं. हा रस्ता टाकून सुद्धा झालाय तिकडे. हो, खाली गेला. हे डायव्हर्जनमुळे ना कधी कधी फसायला होतं. त्यांनी कदाचित राईटनी काढली असेल जास्त. पुढून आपल्याला घ्यायचा आहे लेफ्ट, इकडनंच घ्यायचा आहे लेफ्ट आपल्याला. लेफ्ट आणि मग राईट. ओके, हां, Dindeshwar Mahadev Mandir, येस करेक्ट आहे. इकडनं आपल्याला राईट घ्यायचं आहे. छान आहे. हां, सगळीकडे त्यांनी प्रॉपर मार्किंग केलेली आहे, म्हणजे फक्त बाहेरनंच नाही आहे, पण आतमध्ये आल्यानंतर सगळीकडे मार्किंग आहे. सो हा प्रॉपर रोड चालू होतो वरती जायला. राईट घेऊन मंदिराकडे जायचं आणि हा त्रिमूर्ती निवासाकडे जायचं. सो आपल्याला जायचं मंदिराकडे. टू व्हीलर दहा रुपये, रिक्षा दहा रुपये, चार चाकी वीस रुपये. पण पैसे घ्यायलाच कोण नाही. ओके, माझ्या मते हे आत्ताच रस्त्याचं काम केलंय वाटतं. हो, गोशाळा आहे इथं पण. <laughs> थोडं वर आहे आणि इथे वस्ती आहे, म्हणजे राहत आहेत कदाचित पुजारी वगैरे राहत असतील. सो तिथपर्यंत सिमेंटचा रोड आहे. सो लोक ट्रॅकिंगसाठी पण येतात इथे. हा वरती थोडासा रोड खराब आहे, कदाचित ती लोक बनवतायत आता, तर वरपर्यंत येईल चांगला रोड.
सो हा परिसर आहे आणि हा बोर्ड आता नवीन त्यांनी बनवला आहे दिंडेश्वर महादेव मंदिराचा. आणि इकडनं आपल्याला जायचं आहे वरती मंदिराला. आणि इकडनं अजून एक मंदिर आहे, दुर्गा माताचं मंदिर आहे आणि मे बी पाताळेश्वराचं मंदिर इकडनं येतं. सो आपल्याला इकडनं जायचं आहे ट्रॅक करून वरती, थोडं चालायला लागेल दहा मिनटं. आणि बीबीला इथे पार्क केलेलं आहे आणि इथे तुम्ही पार्किंग करू शकता, फोर व्हीलर पार्किंगसुद्धा आहे, म्हणजे खूप पार्किंग आहे इकडे. तर कुठेही तुम्ही गाडी लावू शकता, तर पार्किंगचा इथे इश्यू नाही आहे. फक्त खाली फीज आहे, पण तिथे मला कोण दिसलं नाही फीज घ्यायला. सो मे बी कदाचित थोड्या वेळाने ते चालू होत असेल, मॉर्निंगला एवढं नसेल ते. तर चला आता आपण ट्रॅकिंगला सुरुवात करूया. सो इकडनं आपण वरती आलो आहोत आणि तिकडनं रोड बंद आहे खाली, नाहीतर इथपर्यंत तुम्ही बाईक आणू शकता. सो मे बी रोडचं काम चालू आहे, सो मे बी काम झाल्यानंतर पुन्हा ओपन होईल. आणि इकडनं पायऱ्या चालू होतात वरती जायला. सो हा वन विभागाने बोर्ड लावला इकडे, आपला भाग आपली संस्कृती. आता दिसत नाही एवढंसं. सो मध्ये मध्ये असे थोडेसे पॅचेस आहेत. सो इकडनं प्रॉपर पायऱ्या आहेत आणि इकडनं असं चढत जावं लागतं. सो ज्यांना ट्रेकची आवड आहे त्यांनी हा रोड चूज करावा, जशी अनघा चालली. आणि जर ज्यांना ट्रेक नाही आवडत किंवा नाही चढू शकत त्यांनी इकडनं पायऱ्या घ्याव्या. अर्ध्या रस्त्यात पोचलो आपण आणि हा व्ह्यू आहे पूर्ण. वरून पूर्ण भिवंडी सिटी दिसते, कल्याण दिसते आणि नदी पण दिसते. थोडंसं झूम करतो, हां आता प्रॉपर दिसत असेल. सो पावसाळ्यामध्ये खूप छान असेल, थंडीत तर धुकं असेल आणि ते समोर दिसते ते धुकं नाही आहे, ते पोल्युशन आहे.
सो चला आता पुढे निघूया. तर मधल्या रस्त्यामध्ये पायऱ्या नाही आहेत, कदाचित काम चालू आहे, तर त्या होतील नंतर.
अ, तर एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती मला, ती म्हणजे की इथे पाण्याची सुविधा नाही आहे. अ, तर तुम्ही येताना बरोबर पाण्याची बॉटल कॅरी करा आणि काहीतरी खाण्यासाठी कॅरी करा, जर तुमच्याबरोबर लहान मुलं आणि फॅमिली असेल. आणि ते समोर आपल्याला दिसतंय ते आहे दिंडेश्वर महादेव मंदिर. सो आठवणीने पाण्याची बॉटल आणि काहीतरी खाण्यासाठी कॅरी करा. तर इथे प्रॉपर पायऱ्या आहेत अ, मंदिरापर्यंत जायला आणि हे आहे मुख्यद्वार अ, दिंडेश्वर महादेव मंदिराचं. आणि इकडनं आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया. चला, मंदिरात प्रवेश केल्यावरतीच आपल्याला हा मोठा एरिया दिसतो. अ, इथे चांगली बसायची सोय केलेली आहे अ, आणि अ, खूप मोठी जागा आहे. तर माझ्या मते जेव्हा इथे जत्रा असेल किंवा काही कार्यक्रम असेल अ, तेव्हा इथे खूप गर्दी असेल आणि प्रॉपर मॅनेजमेंट करण्यासाठी त्यांनी खूप मोठी जागा ठेवली आहे. म्हणजे भरपूर माणसं इथे येऊ शकतात दर्शनासाठी वगैरे जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा. तर चला आता आपण जाऊया मंदिरात दर्शनासाठी. तर हे आहे दिंडेश्वर महादेव मंदिर आणि आपण आता जाऊया मंदिराच्या गाभाऱ्यात. मंदिराच्या आवारात येताच पहिले आपल्याला दिसते ती अ, नंदीची मूर्ती आणि नंदीच्या बरोबर खाली आहे कासवाची मूर्ती. तर पहिले आम्ही नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि कासवाचं सुद्धा दर्शन घेतलं. अनघा काहीतरी कानामध्ये सांगते आहे नंदी महाराजांच्या. अ, मी सुद्धा दोघांची दर्शन घेतली आणि आता पुढे आपण जातोय तर अ, ही देवीची मूर्ती आहे आणि ह्या साईडला आहे आपला गणूबाप्पा आणि हे आहे मंदिराचा गाभारा. तर ही आहे दिंडेश्वर महादेवाची पिंड. गाभाऱ्याच्या आत प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला दिसते विठुमाऊलीची मूर्ती आणि विठुमाऊलीच्या मूर्तीच्या बाजूलाच आहे रखुमाईची मूर्ती. गाभाऱ्यामध्ये एवढी शांतता आणि थंडावा आहे की मला वर्णन करता येत नाही आहे त्याचं. आणि ही आहे अ, सुंदर अशी पिंड दिंडेश्वर महादेव मंदिराची. आत्ताच गुरुजींनी पूजा केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता की पिंडीवरती बेलपात्र आहेत आणि नागावरती जास्वंदाचं फूल ठेवलेलं आहे आणि तांब्यातून कंटिन्यूस पाणी त्यावरती पडत आहे. मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला उजव्या साईडला पायऱ्या दिसतात आणि त्या पायऱ्यांनी तुम्ही वर गेलात तर तुम्हाला मंदिराचा कळस दिसेल.
तर आता मी तुम्हाला सांगणार आहे ह्या मंदिराची कथा. तर कथा अशी आहे की ह्या गावामध्ये एक शेतकरी राहत होता आणि त्या शेतकऱ्याच्या स्वप्नामध्ये महादेवांनी येऊन सांगितले की मी ह्या ह्या ठिकाणी जंगलामध्ये अडकलो आहे आणि माझ्यावरती खूप मोठा दगड आहे, तर तू येऊन मला सोडव त्यातून. तर तो आणि त्याला ती जागा देखील दाखवली. तर तो झोपेतून अचानक जागा झाला आणि त्यांनी ही गोष्ट पहिले आपल्या पत्नीला सांगितली. तर त्याच्या पत्नीने सांगितले की ह्याच्यामध्ये सत्यता असू शकते, तर तुम्ही ही गोष्ट गावकऱ्यांना सांगा. जेव्हा त्यांनी ही गोष्ट गावकऱ्यांना सांगितली तेव्हा गावकऱ्यांनी त्याची चेष्टा केली की असं जर शंकर महा भगवान सगळ्यांच्या स्वप्नामध्ये यायला लागले तर मग झालंच. पण त्यानंतर कित्येक दिवस त्याला तेच स्वप्न पडत होतं आणि त्यांनी शेवटी हा निर्धार केला की मी जाणार आणि ती जागा शोधून काढणार. तर तो आपल्या पत्नीला बरोबर घेऊन त्या जागेकडे गेला. त्यांनी ती जागा साफ करायला सुरुवात केली, आजूबाजूची झाडी काढली आणि त्यानंतर त्याला ती शिळा दिसली. आणि त्यानंतर मग त्यांनी ते गावकऱ्यांना सांगितलं आणि मग गावकरीसुद्धा त्याच्याबरोबर आले आणि ती जागा त्यांनी साफ केली, खोदली आणि तिथे त्यांना ती शिळा भेटली. आणि त्यानंतर त्यांनी ती तो दगड बाजूला केला तर त्यांना ती पिंडी नजरेस आली. त्यानंतर सगळे एवढे खुश झाले की त्यांनी पूर्ण ते आवार साफ करून घेतलं आणि खोदकाम चालू ठेवलं आणि त्या खोदकामात त्यांना पूर्ण मंदिर भेटलं आणि तेच हे मंदिर आहे, दिंडेश्वर महादेव मंदिर. तर मित्रांनो, ही होती कथा दिंडेश्वर महादेव मंदिराची. आणि आता आपल्याला खाली उतरायचं आहे आणि खाली उतरून जसं गुरुजी आपल्याला बोललेत की खाली अजून दोन मंदिरं आहेत, एक दिंडेश्वरी मातेचं आणि एक पाताळेश्वराचं शंकराचं मंदिर, ते आपल्याला बघायचं आहे.
तो खाली उतरून आलेलो आहोत आपण आणि आता आपल्याला जायचं आहे ह्या वाटेने. सो ही कमान जी आहे ती आहे दुर्गामाता मंदिराची आणि इकडनं जातं दिंडेश्वर महादेव मंदिराला. सो वरती जायला लागतं तुम्हाला दिंडेश्वर महादेव मंदिराला आणि मे बी इकडनं आपण खाली जाणार आहोत. पहिले दुर्गामाता मंदिर लागेल आणि नंतर मग पाताळेश्वर मंदिर लागेल, शंकराचं मंदिर जुनं. आता आपण इकडनं जाणार आहोत. इकडनं कदाचित गुरुजी जसं बोलले अर्धा तास लागतो चालत जायला. पहिले मातेचं मंदिर लागतं आणि मग तिकडनं परत खाली उतरून जायला लागतं पाताळेश्वर मंदिराला.
तर पहिलं मंदिर लागतं आपल्याला हनुमानाचं आणि ही आहे हनुमानाची मूर्ती आणि हा परिसर आहे दिंडेश्वर माता मंदिराचा. तर चला आता आपण जाऊया मंदिराच्या गाभाऱ्यात. मंदिरात आल्याबरोबर आपल्याला पहिलं दिसतं ते म्हणजे मातेचं वाहन सिंह. ही सिंहाची मूर्ती आहे आणि आता आपण प्रवेश करूया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. मंदिरामध्ये आतमध्ये जाताना आपल्याला दोन मूर्त्या दिसतात, एक तर गणपती बाप्पाची आणि दुसरी आहे बजरंगबलीची.
गाभाऱ्यामध्ये आल्यावर आपल्याला तीन मूर्त्या दिसतात. तर पहिली मूर्ती आहे कालिका मातेची, दुसरी मूर्ती आहे म्हणजे दिंडेश्वरी माता दुर्गा मातेची आणि तिसरी मूर्ती आहे लक्ष्मी मातेची. गाभारा एवढा सुंदर आणि थंड आहे आणि मेन म्हणजे घंटेचा आवाज ऐका, मस्त घुमतोय आवाज. बाहेरच भैरवनाथाचं मंदिर आहे. हे तिसरं मंदिर आहे. आणि आता आपण इकडनं जाणार आहोत पाताळेश्वराला. सो हा रोड आहे पाताळेश्वराचा.
आता आम्ही निघालो आहोत पाताळेश्वर मंदिराकडे. छान दर्शन झालं दिंडेश्वरी मातेचं. आता इकडनं थोडा रोड खराब नाही म्हणू शकत, पायवाट आहे. सो हे पूर्ण जंगलातून रोड आहे. तू गेली कधी अशी रस्त्यात ना? फर्स्ट टाइम आहे ना? हां, तो आमच्यासाठी हे फर्स्ट टाइम आहे असं काहीतरी.
सो फायनली आपण पोचलो आहोत पाताळेश्वर मंदिराजवळ. तर मंदिराच्या बाहेरच आपल्याला नंदीची मूर्ती दिसते आणि कासवाची सुद्धा. आणि ह्या बाजूला ना थोड्याशा कोरलेल्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. सो कदाचित त्या खूप जुन्या मूर्त्या आहेत आणि आता मोस्ट ऑफ मूर्त्या जीर्ण झाल्या आहेत. तर कोरीव काम तुम्हाला दिसत असेल मूर्त्यांवरती, तर हे खूप जुनं कोरीव काम आहे.
आणि हा आहे मंदिराचा गाभारा. तर थोडं उतरून जावं लागतं खाली आपल्याला पायऱ्यांनी आणि त्यानंतर आपल्याला दिसते पाताळेश्वराची पिंड. सो हा गाभारा आहे पूर्ण आणि तुम्ही पायऱ्या बघतात तर ह्या पायऱ्या उतरून तुम्हाला खाली यावं लागतं. सो मेन मंदिरापेक्षा गाभारा थोडा खाली आहे. इथे तुम्ही बघू शकता, ही आहे पूर्ण पाताळेश्वराची शंकराची पिंड. त्या बाजूला आहे त्रिशूल, त्रिशूलवरती रुद्राक्षाची माळा लावलेली आहे, डमरू लावलेला आहे आणि तांब्यामध्ये निर्मळ असं पाणी आहे जे खाली पिंडीवरती पडत आहे. खरंच खूप मनमोहक आहे. चला मग आता आपण निघूया परतीच्या प्रवासाला. आणि जेवढं आपण ट्रॅक करून खाली आलो आहोत तेवढाच ट्रेक करून आपल्याला परत वरतीसुद्धा चढून जायचं आहे. सो इकडनं आपण खाली आलो होतो आणि इकडनंच आता आपल्याला वर जायचं आहे. सो पटापट ट्रेक करून मी निघतो आणि भेटतो तुम्हाला बाईकजवळ.
सो मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आपले तिन्ही देवस्थानं झालेली आहेत. तर मी तुम्हाला जसं दाखवलं होतं, इकडे हा जो रोड आहे तो जातो दिंडेश्वर महादेव मंदिराला आणि हा रोड जी मोठी कमान आहे ती जाते दिंडेश्वर मातेच्या मंदिराला आणि तिकडनंच खाली रोड आहे पातालेश्वरला जायला. पातालेश्वर पण शंकराचंच मंदिर आहे आणि माझ्या मते दिंडेश्वर महादेव मंदिरापेक्षा जुनं मंदिर आहे. सो मी तुम्ही तुम्हाला आवर्जून सांगतो आणि काइंड ऑफ रिक्वेस्ट करतो की येऊन बघा हे मंदिरं. ठाण्यापासून खूप जवळ आहे. ठाणे आणि करवा कळव्यापासून फक्त वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि कल्याणवरनं अप्रॉक्स थर्टी किलोमीटरच्या अंतरावरती आहे. फक्त इश्यू एकच आहे की तुम्हाला प्रायव्हेट व्हेकलनी यायला लागेल. आयदर तुम्ही बाईक घेऊन या किंवा कार घेऊन या. पार्किंगची खूप जागा आहे, तुम्ही कुठेही पार्क करू शकता आणि वरपर्यंत गाडी येते आता. फक्त इकडनं थोडंसं थोडं दहा मिनटं आणि पातालेश्वराला अर्धा तास ट्रॅक ट्रेक करायला लागतो. पण पब्लिक ट्रान्सपोर्ट इथे अवेलेबल नाही आहे. मे बी हायवेपर्यंत तुम्हाला सोडतील रिक्षा किंवा बसेस आहेत त्या, पण वरती यायला तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळणार नाही, प्रायव्हेट ट्रान्सपोर्टच लागेल. सो ट्राय करा बाईकवरती किंवा कारवरती यायचं. सो आता आपल्याला निघायचं आहे आणि मी खूप आनंदी आहे कारण की तीन तीन मंदिरं आज झालेली आहेत. मी एकाच मंदिराचं लक्षात ठेवून आलो होतो, दिंडेश्वर महादेव मंदिर. पण जसं मला गुरुजींनी सांगितलं की खालची मंदिरंसुद्धा बघा आणि मला खूप आनंद आहे की मी ते करू शकलो. खूप छान मंदिर आहेत, लवकरात लवकर व्हिजिट करा. तर निघूया आता आपण परतीच्या प्रवासाला. आज गाडीवरती एवढा प्रवास नाही आहे, वीस किलोमीटर आहे, हार्डली अर्धा तासाचा डिस्टन्स आहे. पण बाकी जे अनुभवायला आणि बघायला मिळालं ते खूप ऑसम आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा, लवकरात लवकर बघा आणि मी निघतो, तुमचा निरोप घेतो. Thank you, tata, bye bye.